कसबा वाळवे, तालुका राधानगरी येथील वाळवा ग्राममहोत्सवास येणाऱ्या पै पाहुणे व मित्रमंडळींचे सहर्ष स्वागत. शुभेच्छुक डॉक्टर विजय बिरादार पाटील, भगवान गुरव, संस्थापक, अनंत शांती सेवा संस्था. दातांच्या सर्व शस्त्रक्रिया व उपचार एकाच ठिकाणी. हायटेक दातांचा दवाखाना, कसबा वाळवे ग्रामपंचायतीसमोर, कसबा वाळवे, तालुका राधानगरी. केनवडे कागलफाटा महाई सेवा केंद्रासमोर, केनवडे, तालुका कागल. मृत्युंजयकार शिवाजीराव सावंत ग्रामीण रुग्णालय आजरा येथे सुरू करण्यात येत असलेल्या मोफत डायलिसिस सेवा केंद्र, महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना व आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनांच्या माध्यमातून रुग्णांना चांगल्या दर्जाच्या मोफत आरोग्य सुविधा द्या. येत्या वर्षभरात आजरा येथील सध्याचे रुग्णालय तीस बेड क्षमतेवरून पन्नास बेडचे करू, त्यासाठी आवश्यक सर्व सोयीसुविधा उपलब्ध करून दिल्या जातील, असे प्रतिपादन आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री तथा पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी केले. मृत्युंजयकार शिवाजीराव सावंत ग्रामीण रुग्णालय आजरा येथील मोफत डायलिसिस सेवा केंद्र, महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजना व आयुष्मान भारत प्रधानमंत्री जनआरोग्य योजना लोकार्पण आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री तथा पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते संपन्न झाले. त्यावेळी ते बोलत होते. याप्रसंगी आरोग्य उपसंचालक डॉक्टर दिलीप माने, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर सुप्रिया देशमुख, तहसीलदार समीर माने, आजऱ्याच्या माजी नगराध्यक्षा ज्योत्स्ना चराटे पाटील, जयवंतराव शिंपी, ग्रामीण रुग्णालय आजऱ्याचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अमोल पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. प्रास्ताविकात आरोग्य उपसंचालक डॉक्टर दिलीप माने म्हणाले, आरोग्य खात्याला शासनाकडून राज्यात तीनशे एकोणसाठ ॲम्ब्युलन्स देण्यात आले असून कोल्हापूर जिल्ह्यासाठी नऊ ॲम्ब्युलन्स मिळाले आहेत. राज्यामध्ये चारशे एकोणपन्नास डायलिसिस केंद्रे मंजूर करण्यात आली असून आतापर्यंत पन्नास डायलिसिस केंद्र सुरू करण्यात आली आहेत. आजरा येथील ग्रामीण रुग्णालयात डायलिसिस सेंटरमध्ये पाच अत्याधुनिक बेड व डायलिसिस मशीन उपलब्ध करून देण्यात आली आहेत. ग्रामीण रुग्णालय आजराचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अमोल पाटील यांनी रुग्णालयाच्या कामकाजाबाबत माहिती दिली. यावेळी आरोग्य विभागातील डॉक्टर्स, नर्स, आरोग्य कर्मचारी, विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.